पारनेरच्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये एजंटचा सुळसुळाट झालाय. पारनेर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जमिनीच्या मोजणीसाठी अर्ज करून देखील मोजणी होत नाही. मोजणीसाठी अर्ज केलेले ग्रामस्थ यांना वेठीस धरून मनमानी कारभार भूमी अभिलेख कार्यालयामध्ये चालतोय. तसेच या ठिकाणी असलेले कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संगनमतानं बाहेरील एजंट यांचा सुळसुळाट होतोय. मोजणी अर्ज, नकाशे यासाठी एजंटला मोठ्या स्वरूपात पैसे द्यावे लागतात. तर म्हसणे येथील रहिवासी असणाऱ्या पुष्पा शरद भालेकर यांनी अनेक वेळा पारनेर तहसील आणि भूमी अभिलेखमध्ये फेऱ्या मारून नंतर त्यांनी एजंटला 8,000 रुपये दिले. मात्र अजूनही काम होत नाही आणि एजंटकडून अजून जास्त पैसे मागितले जात आहेत. यावेळी दलित महासंघाचे भानुदास साळवे यांनी भूमी अभिलेख अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
शरद भालेकर, म्हसणे गावात राहते मी.
गाव सांगा.
तर माझ्या मोजणीचं काम होतं, त्यांनी लय वैताग दिला मला. चलनं 2-3 प्रकारचे चलनं काढून दिले. एकदा 28,000 दिलं, एकदा 18,000 दिलं, एकदा 43,000 दिलं. असे चलनं मला बऱ्याच वेळा प्रयत्न केला त्यांनी देण्याचा. पण त्याच्यानंतर मी आमदार साहेबांकडे जाऊन ते केलं ते चलनाचं.
काय
तर त्यांनी काय केलं, मला आहे ना त्या एजंटला पैसे मागायला लावले. त्याला मी 8,000 रुपये दिले. तर त्या 15 परत ते 8,000 रुपये देऊन सुद्धा तो काही शांत बसाना. मला प्रत्येक कामाला आलं का पारनेरला येऊन आडवितो आणि मला मारहाण करतो आणि अजून 15,000 रुपये मला ते मागवतो.
वेळोवेळी पैसे मागणी.
आणि घरी पण मला मी माझ्या 2 मुली आणि मुलगा, मी एकटी राहते. मला पण रात्रीचं पण ते त्रास देतात असे त्या पैशावरून. आणि माझा लई छळ चाललेला आहे, मला माझं कोणतंही काम होऊन देत नाही ते. आणि प्रत्येक वेळेस पारनेरला आले का काय काय ना काही काय ना काही कुठाने करीत असतात.
पारनेर तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालयामध्ये, पारनेर तालुक्यात भूमी अभिलेख कार्यालयामध्ये झाला एजंट लोकांचा सुळसुळाट. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये यापूर्वी इथल्या साहेबांना आम्ही भरपूर वेळा सांगितले असताना ते अधिकारी कुठली दखल घेत नाही. तेव्हा एजंट लोकांचा सुळसुळाट वाढत चाललेला आहे. एजंट लोक इथे आरेरावीची भाषा करत आहेत. एजंट लोक पैसे घेऊन दलाली करून साहेबांपर्यंत कसे पोचवतील याचं हे घेतात. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे का पारनेर भूमी अभिलेख अधिकारी गांगुडे साहेब यांच्यावरतीच कारवाई झाली पाहिजे. यांना सस्पेंड झाल्याशिवाय आम्ही स्थिर बसणार नाही.
पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.